नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या पाठपुराव्याला यश. आशेळे माणेरे गावातील पाणी समस्या सुटणार, जलकुंभांच्या कामाला लवकरच सुरुवात होणार. कल्याण जवळील ग्रामीण भागातील आशेळे माणेरे गावात पाणी टंचाई समस्या भेडसावत आहे. अमृत योजनेअंतर्गत या गावाच्या पाण्याच्या टाकीचे काम रखडले होते. याबाबत शिवसेना कल्याण पूर्व महेश गायकवाड यांनी
खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. या पार्श्वभूमीवर आज संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाण्याच्या टाकीसाठी असलेल्या आरक्षित भूखंडाची पाहणी केली. ग्रामीण भागातील पाणी टंचाईच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सरकारच्या माध्यमातून अमृत योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. काल खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील महापालिका आयुक्तांसोबत घेण्यात आलेल्या बैठकीनंतर अमृत योजनेचे काम मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण होईल असे सांगितले. या पार्श्वभूमीवर लवकर या पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण होईल व हे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितले. त्यामुळे आता आशेळे माणेरे गावातील पाणी टंचाईची समस्या निकाली निघणार आहे. यावेळी वसंत भोईर, महेश भोईर, ज्ञानेश्वर भोईर, भालचंद्र यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
बऱ्याच दिवसापासून मानेरे गावामध्ये पाण्याच्या टाकी संदर्भात अडचण उद्भवत होती. या ठिकाणी माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी काल तात्काळ महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली. अनेक दिवसापासून आमचे कुलकर्णी साहेब फॉलोअप घेत होते, वसंत भोईरजी फॉलोअप घेत होते, पाठपुरावा भालचंदजी करत होते, विलासजी पाठपुरावा करत होते. या ठिकाणी आज यश आलेले आहे. माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी तात्काळ सगळ्यांना आदेश देऊन काल महापालिकेमध्ये सदर बैठकीत निर्णय झाला की त्या या मानेरच्या जमिनीच्या इथे टाकी संदर्भात जी काही आपण जागा आखलेली आहे तिचं निरीक्षण करण्यासाठी आज फॉरेस्ट ऑफिसर आपले दरेकर, त्याचप्रमाणे अमृत योजनेअंतर्गत जे आपले अधिकारी आहेत कुलकर्णीजी, ते या ठिकाणी उपस्थित आणि निरीक्षण केलेलं आहे. परवापासून म्हणजे खरं तर आजपासूनच या कार्याला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी जलकुंभ उभारण्यात येईल आणि आपल्या मानेरगाव, आशेळेगाव या परिसरामध्ये, मोरया नगरी या परिसरामध्ये जी पाण्याची टंचाई आहे, पाण्याने लोक व्याकुळ आहेत, येणाऱ्या काळामध्ये पाण्याची टंचाई दूर होईल आणि पाण्याची समस्या ही कायमची मिटून जाईल. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा धन्यवाद देतो आणि माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी हे काम ज्वलंत घेतलं आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू होणार आहे असं या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.